पब असतील ड्रग विक्रीची ठिकाणं असतील हॉटेल असतील शाळा कॉलेजच्या आजूबाजूचे स्ट्रक्चर असतील टपऱ्या असतील दुकानं असतील हे सर्व बुलडोजर लावून तोडण्याचे आदेश दिलेले आहेत कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणालाही पाठीशी घालण्याचं काम होणार नाही हे तरुण पिढी बरबाद करण्याचं काम जे कोणी ड्रग विक्रेते असतील पेडलर असतील सप्लायर असतील त्यांना त्यांची पाळमुळं खोदून मुळासकट उकळून टाकण्याच्या सूचना आणि निर्देश दिले अधिकारी कामामध्ये दिरंगाई करतील कारवाई त्यांच्यावर देखील ऍक्शन घेण्याच्या सूचना दिलेल्या त्याला महाराष्ट्रामध्ये फक्त पुण्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ड्रग्जचा व्यापार कुठे होता कामाने सर पुण्यात हा ड्रग्ज प्रकरणाच्या सगळी ब्रिफिंग तुम्ही घेतली आहे सीपीन कडनं खरं तर तुम्ही अतिक्रमणाचे आदेश देखील दिले अतिक्रमण हटवण्याचे काय आयुक्तांना नवे आदेश देणार आहात हे सगळं कसं थांबवणार आहात आयुक्तांनी यापूर्वीच मी आदेश दिलेले आहेत त्या आदेशाप्रमाणे असतील हॉटेल असतील शाळा कॉलेजच्या स्ट्रक्चर हे सर्व बुलडोजर लावून तोडण्याचे आदेश दिलेले आहेत कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणालाही पाठीशी घालण्याचं काम होणार नाही हे तरुण पिढी बर्बाद करण्याचं काम जे, का का जे कोणी ड्रग विक्रेते असतील पेडलर असतील सप्लायर असतील त्यांना त्यांची पाळं मुळं खोदून मुळासकट उखडून टाकण्याच्या सूचना आणि निर्देश दिलेत त्याप्रमाणे आपल्यालाही माहिती आहे कारवाई सगळीकडे सुरू आहे जे अधिकारी कामामध्ये दिरंगाई करतील कारवाई त्यांच्यावर देखील ऍक्शन घेण्याच्या त्याला महाराष्ट्रामध्ये फक्त पुण्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ड्रग्जचा व्यापार कुठे होता कामाने ही तरुण पिढी जी आहे ही तरुण पिढी नासवण्याचं बर्बाद करण्याचं काम जे कोणी करतील त्यांना जेलच्या आतमध्ये आप टाकल्याशिवाय आपलं सरकार बसणार नाही स्वस्त आणि म्हणून जे जे लोक याच्यामध्ये जे दोषी आहेत जे गुन्हेगार आहेत त्यांना सोडलं जाणार नाही त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल आणि संपूर्णपणे ड्रगचे अड्डे जे आहेत ते सगळे उद्ध्वस्त केले जातील